नमस्कार. आजच्या आपल्या महिला सक्षमीकरण कार्यशाळेसाठी उपस्थित असलेले आमचे सहकारी प्रमुख अतिथी म्हणून ज्यांना आपण इथं बोलवलेलं आहे असे प्रसिद्ध व्याख्याते माननीय डॉक्टर संजय कळमकर सर, आपले प्राचार्य माननीय डॉक्टर प्रदीप दिघे सर, उपप्राचार्य माननीय डॉक्टर रामनाथ पवार सर, माननीय चौधरी सर, माननीय गाल गलांडे मॅडम, डॉक्टर पडगिलमल मॅडम, उपस्थित सर्वच शिक्षक शिक्षिका, सर्व विद्यार्थिनींनी, खरं तर सुंदर असा हा विषय आज आपल्या या कार्यशाळेसाठी जी काही निवड केलेली आहे सरांची, याच्या संदर्भात पवार सरांनी आपल्याला पूर्ण माहिती दिलेलीच आहे. परंतु हे सर्व सांगत असताना जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून जे काही काम करण्याची संधी मिळाली आणि ही संधी मिळत असताना कळमकर सरांनी शिक्षक म्हणून, जिल्हा परिषद शिक्षक म्हणून जे काही काम त्यांनी केलेलं आहे तर निश्चितच माझ्या दृष्टीने ते फार महत्त्वाचं आहे. कारण एक ग्रामीण भागातला शिक्षक आज साहित्यिक म्हणून त्यांनी जे काही पुस्तकं लिहिलेले आहे, अनेक पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत आणि हे पुरस्कार मिळत असताना आपल्या मुलींना मुलांना कशी चांगली पद्धतीची प्रेरणा मिळेल या दृष्टीने आपण म्हणजे त्यांनी प्रयत्न केलेले आहे. आपण त्यांची पुस्तकं वाचली, यूट्यूबला त्यांचे जर वेगवेगळे व्याख्यान आपण जर ऐकले तर निश्चित एक चांगली प्रेरणा आपल्या सर्वांना मिळत असते. मी जास्त वेळ काही घेणार नाही, कारण की कळमकर साहेब आले, त्यांचे व्याख्यान मला आवडतात आणि एक सहकारी म्हणून जे काही त्यांनी कार्य केलेलं आहे ते माझ्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. म्हणून या व्याख्यानाला मी वेळात वेळ काढून या कार्यक्रमासाठी आलेले आहे. मागेही त्यांनी आपल्या व्याख्यानमालेमध्ये एक कार्यक्रम घेतलेला होता, तसंच संवत्सरलाही आपण आमच्या वडिलांच्या पुण्यतिथीला बोलवलेलं होतं आणि बऱ्याच वेळेस आपण त्यांना निमंत्रित करत असतो. कारण जेव्हा आपण व्याख्याता बोलवतो तर आपण विचार करूनच बोलत असतो की त्याच्यापासून आपल्या मुलांना काही प्रबोधन मिळेल. आणि निश्चितच आपल्या या विद्यार्थ्यांमध्ये नेहमीच बदल घडत असतात. आजही आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांचा मुलींचा आपण जो सत्कार केलेला आहे, हे सर्व सामान्य कुटुंबातले मुलं आणि मुली जे काही सरकारी खात्यामध्ये त्यांना नोकरी मिळालेली आहे, अशीच प्रत्येक आईवडिलांची अपेक्षा असते की आमच्या मुलांना मुलींना चांगलं दर्जेदार शिक्षण मिळून त्यांनी स्वतः स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे.
ज्यांनी आशिया खंडातला सर्वात पहिला सहकारी साखर कारखाना काढला असे डॉक्टर पद्मश्री विखे पाटील यांनी सर्वात पहिलं इंग्लिश मीडियम स्कूल आपल्याकडे सुरू केलं आणि शेतकऱ्यांच्या मुलांना मुलींना शिकता यावं या दृष्टीने आपल्या ह्या ग्रामीण भागामध्येच आज जवळजवळ एकशे वीस संस्था प्रत्येक खेड्यापाड्यांमध्ये आपण सुरू केलेल्या आहेत. आणि सुरू करत असताना जे काही पद्मश्रींनी स्वप्न बघितलेलं होतं, निश्चितच आज उच्च पदावर आपले हे विद्यार्थी विद्यार्थिनी गेलेले आहेत. मंत्रालयामध्ये ज्या ज्यावेळेस जाण्याचा योग आला त्या त्यावेळेस सुद्धा आपल्या कॉलेजच्या बऱ्याचशा मुली आज मंत्रालयामध्ये चांगल्या पदावर तिथं काम करत आहे. गेल्यावर मॅडम आमच्या ऑफिसला या भेट द्या, कारण आम्ही पी यू पी कॉलेजची माझी विद्यार्थिनी आहोत. निश्चितच मला सुद्धा तिथं आनंद होत असतो. म्हणून महिला सबलीकरण सबलीकरणाचा जो विषय आहे, आपण काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे आणि आईवडिलांच्या विश्वासाला तडा जाऊ न देता त्यांनी बघितलेले उत्तुंग जे स्वप्न असतात ते पूर्ण करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. माझे वेळोवेळी आपले व्याख्यान होत असतात, आपली भेट होत असते. यावेळी सुद्धा साहेब जी काही आषाढी एकादशी होती, आषाढी एकादशी दिवशी सर्व ग्रामीण भागातले महाराष्ट्रातले लोक पाय पायी वारी पंढरपूरला जात असतात, परंतु आमच्या जवळजवळ सतरा अठरा हजार विद्यार्थ्यांनी सर्वांनी एकत्र येऊन जी काही वारीची संकल्पना सी ओ सुस्मिता मॅडमनी जी मांडली होती आणि आमच्या सर्व शिक्षकांनी, आमच्या या विद्यार्थ्यांनी जे काही अतोनात प्रयत्न केलेले होते, निश्चितच गिनीज बुकमध्ये त्याची नोंद झाल्याशिवाय राहणार नाही मला असं वाटतं. कारण शिक्षणाबरोबरच वारकरी संप्रदायाचं शिक्षण सुद्धा फार महत्त्वाचं असतं आणि हे संतांचे विचार घेऊन आपण पुढे जायचं आहे, या दृष्टीने आपल्या सर्वांना प्रयत्न करायचे आहे. मी आज या कार्यशाळेसाठी मनापासून शुभेच्छा देते आणि कळमकर साहेबांचं भाषण व्याख्यान आपण ऐकण्यासाठी उत्सुक झालेला आहात. मी त्यांना निमंत्रित करते व माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.